आले.
पंच म्हणून शशिकांत.
एक मिनिट. पंच म्हणून शशिकांत सोनार, केतकी निमगाव, आपण मैदानात चला. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. कुस्ती लावण्यासाठी देणगीदार आहेत शरद जाधव आणि बाळासाहेब घोगरे या दोन पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागतीया. अजय अजय राजमाने आणि साहिल कदम एक तगडा कुस्ती लागलेली आहे. पाहुण्यांच्या शुभ हस्ते आणि तिथं पंच शशिकांत सोनार, निमगाव केतकी. एक नंबरचे पैलवान कपडे काढून ताबडतोब यायचंय. एक नंबरची कुस्ती एक्कावन्न हजार रुपयाचे आहे. महेश बिचुकले अण्णा गायकवाडचा पट्टा आहे आणि बहिया डांगे कैलासवासी हरिचंद्र बिराजदार मामा यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागणार आहे, ताबडतोब चला.
आज्या गाळ पड नको, दोन तीन मिनिटं पुढची पहिली
चला पैलवान, शेवटची कुस्ती आहे.
गाळ पड निकालाला घुसते ती.
शेवटच्या टप्प्यात मैदान आलेलं आहे. कुस्ती पैलवान करा, काही नाही झालं तिकडे जाऊ नका कोणी.
आपल्या कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून ज्यांनी एक उत्कृष्ट कॉमेंट्री करून या मैदानाची यशस्वी मैदान करण्यास त्यांनी मदत केली असे कुस्ती समालोचक बापूराव कुंभार यांचाही सत्कार सुरवड कुस्ती कमिटीच्या मार्फत होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
तो तुझा हात राहू दे आधी, तुझा हात
समोरच्या कुस्तीला पंच म्हणून शशिकांत भाऊ सोनार हे काम पाहत आहेत.
तुझा हात राहू तुझा पहिला गाळ पड नको, निकालाला घुसते ती.
शशिकांत भाऊ सोनार शिवनेरी तालमीचे एक जबरदस्त मल्ल, एक अत्याधुनिक कुस्ती केंद्र उभा उभा केलं त्यांनी केतकेश्वर तालीम म्हणून.
गाळ पड नको ए.
दोन नंबरची कुस्ती चालू आहे. पैलवान कुस्ती करायची आहे. कुस्तीगीर परिषदेच्या नियमानं वेळेने बांधलेली कुस्ती आहे. एक नंबरचे पैलवान चला की लवकर. कुस्ती जर सुटली तर एक ही रुपया दिले जाणार नाही असं यात्रा कमिटीची विनंती आणि पटाला लागला तिथंच तो हल्ला धडकवतो आणि परत कब्जामध्ये परत.
गोट्यातनं पट काढून हो बाहेरून बोलू नका.
वड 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 वड.
बच गयो मगर पकडा गयो.
आणि कब्जा आपला मजबूत केलेला आहे.
पक्का मार आता, पक्का मार.
काही घडू शकत. एक नंबरचे एक नंबरचे पैलवान चला.
पक्का भाऊ, पक्का मारायचा, दिलं सोडू नको.
एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून बाळासाहेब तनपुरे आपली निवड झालेली आहे. महेश आलेला आहे, महेश आलेला आहे, राजमाने आलेला आहे, भैया डांगे दोन्ही पैलवान आलेले आहेत. पाहुण्यांची नियुक्ती करा पंचमंडळी आणि अर्थ कमिटी. जेवढी टेलर मध्ये आहे ती चारच आहे ती सगळ्यांनी मैदानात यायचं. अर्थ कमिटी पिशवी संघ घेऊन या. आणि एक सुप्रसिद्ध पैलवान एकेकाळचे केशव सुर्वे यांच्याकडून रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद सुर्वे साहेब.
आता एक सत्कार, ज्याने अर्थ खातं यशस्वी यशस्वीरित्या पार पाडलं त्यांचा सत्कार होतोय. त्यांच्याच हस्ते कुस्ती होते, त्यांनाही मान दिला जातो. या कुस्ती मैदानात प्रत्येकाला मान आणि सन्मान दिला जातो. असं हे सुरवडचं मैदान.
अर्थ खातं आज चला. आणि सुखदेव गोगरे, रोहन गोगरे, आकाश गोगरे, राकेश गोगरे, स्वप्नील गोगरे, महेश एक मिनिट
हलगी बहादर चला. आणि कुस्तीचा निकाल.
श्रेय गोगरे आणि दीपक पाटील गोगरे, बाळासाहेब गोगरे, गोगरे.